नमस्कार मित्रांनो, Coding Katta या आपल्या मराठी चॅनलमध्ये मी सुनील निकम तुमचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, ChatGPT हे जे टूल आहे AIचं, जे आपण वापरतो आहोत, वेगवेगळ्या पर्पजसाठी त्याचा उपयोग तुम्ही करतायत. मग आता या ChatGPT मध्ये एक फीचर आहे, ते म्हणजे Custom GPT, जे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आता Custom GPTचा अर्थ असा होतो की तो ChatGPT आता सध्या तुम्ही डायरेक्ट जर वापरायला घेतला तर तो जनरल पर्पजसाठी तुम्ही वापरतात, म्हणजे तो सगळ्यांसाठी सगळ्या प्रकारची माहिती तो घेऊन येतो आणि तुम्ही कुठलेही प्रश्न विचारा जनरल, तो तुम्हाला उत्तरं देऊ शकतो. पण समजा त्या ChatGPTला तुम्ही स्पेसिफिक पर्पजसाठी वापरायचा विचार करतात की तुमचा एक टास्क आहे आणि तेवढ्याच कामासाठी तुम्हाला तो यूज करायचा आहे, मग अशा केसमध्ये तुम्ही Custom GPT हा कन्सेप्ट यूज करतात. या केसमध्ये काय होणार बघा, त्या ChatGPTला जो डेटा लागेल तो तुम्ही पण प्रोव्हाइड करू शकतात किंवा तो इंटरनेटवरून देखील घेऊ शकतो. दोघं ऑप्शन आहेत. समजा तुम्हाला वाटलं की तुम्ही दिलेल्या माहितीवरच त्याने उत्तरं दिले पाहिजे, मग तुम्ही तुमचा डेटा रेडी ठेवा. तुमच्या ज्या फाईल्स असतील, PDFs असतील, कुठलाही टेक्स्ट डॉक्युमेंट असेल, जे काही तुमच्याकडे व्हिडिओ असतील, त्या तुम्ही त्याला अपलोड करून द्या आणि मग तुम्ही जे प्रश्न त्याला विचारणार ते तुमच्या माहितीच्या आधारावरच तो उत्तरं त्या ठिकाणी देऊ शकतो. पण जर तुमच्याकडे असं काही डॉक्युमेंट नाहीये, मग तुम्हाला वाटलं की त्याने इंटरनेटवरून डॉक्युमेंट घ्यावं पण स्पेसिफिक पर्पजसाठीच त्याने आपलं काम करावं, तर तुम्ही तसं देखील करू शकतात. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आपला स्वतःचा एक Custom GPT कसा तयार करायचा आणि हा तयार झालेला जो GPT आहे Custom GPT, तो तुम्ही तीन प्रकारे वापरू शकतात. एकतर तो तुम्ही पर्सनल फक्त तुमच्यासाठी वापरू शकतात, म्हणजे तुम्ही तुमचा ChatGPT सुरू केला आणि त्याच्यात तुमचा Custom GPT तुम्ही ओपन केला तर तो फक्त तुमच्यासाठी अवेलेबल राहील. दुसरा पर्याय त्याच्यामध्ये आहे की त्या Custom GPTची एक लिंक असेल, ती जर तुम्ही तुमच्या मित्रांना किंवा कोणी तुमचे कलिग्स असतील त्यांना शेअर केला तर तुमचा तो Custom GPT ज्यांच्याकडे लिंक असेल त्यांना वापरता येऊ शकतो, असाही पर्याय आहे. आणि तिसरा पर्याय आहे पब्लिक, तुम्ही कोणासाठीही तो अवेलेबल करून देऊ शकता, जनरल पब्लिकसाठी कोणी वापरा, असंही तुम्हाला करता येईल. मग तुम्ही ज्यावेळेला तो फायनल GPT तयार करतात आणि त्याला तुम्ही पब्लिश करतात तेव्हा तुम्हाला हे तीन ऑप्शन तिथे दिसतील की तो तुमच्यासाठी फक्त काम करेल, की ज्याच्याकडे लिंक असेल त्याच्यासाठी काम करेल, की पब्लिक असेल, हे तुम्ही ठरवू शकतात. आणि फायनली मग पूर्ण प्लॅन करून तुम्ही हा GPT एकदा बनवला की तो तुमचे स्पेसिफिक टास्क जे आहे ते करू शकतो. आता प्रश्न हा पडतो याचे फायदे काय? जनरल ChatGPTला तुम्ही काही विचारलं तर तो माहिती देतोच, मग हा स्पेसिफिक किंवा Custom GPT तुम्हाला नेमका काय फायदा देऊ शकतो? बघा, मी तुम्हाला एक सिंपल एक्झाम्पल घेऊन सांगतो.
समजा बाजारातून तुम्ही एक घोडा विकत आणला. आता जेव्हा तो घोडा पहिल्यांदा तुमच्याकडे आला ना, त्या घोड्याला तुमचं Behaviour माहिती आहे ना तुम्हाला त्या घोड्याचं Behaviour माहिती आहे. म्हणजे तो कसा आहे तुम्हाला माहिती नाही आणि तुम्ही कसे आहात हे त्या घोड्याला माहिती नाही. मग आता दोघं जण आपल्या आपल्या पद्धतीने इमॅजिनेशन करतील. तुम्ही तुमचं इमॅजिनेशन करणार की हा घोडा कशा पद्धतीने काम करेल, किंवा तो घोडा इमॅजिन करेल की हा मालक कशा पद्धतीने आपल्या या ठिकाणी वागणूक देईल. आणि मग या केसमध्ये काय होईल की तुमचे एक्सपेक्टेशन्स वेगळे असतील आणि तो वेगळ्या पद्धतीने बिहेव करेल. सेम त्याच्या बाबतीत पण होऊ शकतं. मग दुसरा एक विषय कसा असतो बघा, एखाद्या व्यक्तीकडे एक घोडा असतो, खूप दिवसापासून त्यांनी तो घेतलेला आहे आणि तो त्या घोड्याला एक स्पेसिफिक ट्रेनिंग देतो. मग त्या घोड्याला तो जसं ट्रेनिंग देईल तशा पद्धतीने तो घोडा ट्रेन होईल, तसा तो घोडा बिहेव करेल. मग तो मालकाला ओळखेल, हा माझा मालक आहे, आणि मालक कशा पद्धतीने Instruction देतो त्याच पद्धतीने तो घोडा त्या ठिकाणी काम करतो. आपण बघतोय बऱ्याच ठिकाणी वरातीमध्ये घोडे नाचताना दिसतात. तो जो मालक असतो त्याला एखाद्या स्पेसिफिक गाण्यावर तो त्या घोड्याला डान्स करायला लावतो किंवा घोड्याकडून तो वेगवेगळी कामं करून घेतो. किंवा हेच उदाहरण तुम्ही सर्कसमधल्या प्राण्यांचं देऊ शकतात. सर्कसमधले जे प्राणी असतात ते ट्रेन असतात, वेल ट्रेन असतात, आणि मग जसा तो ट्रेनर त्यांना सांगेल तसंच ते काम करतात. आणि जर जंगलातल्या एखाद्या वाघाला किंवा सिंहाला तुम्ही तशा पद्धतीने Instruction द्यायला गेले तर काय होईल, तो वाघ तुम्हाला खाऊन टाकेल. म्हणजे आता लक्षात येतोय फरक की ChatGPT जो आहे त्याला माहिती नाही तुम्ही काय विचारणार आहात किंवा तुम्हाला स्पेसिफिकली त्याला काय विचारावं हे माहिती नाही. मग अशा केसमध्ये तुम्ही ChatGPT train करा तुमच्या पद्धतीने आणि तो तुमच्यासाठी फक्त स्पेसिफिक काम करेल. आता तुमचा जो काय म्हणू कन्सेप्ट असेल तो डेफिनेटली क्लिअर झाला असेल की आपण आपल्या पर्पजसाठी ट्रेन केलेला ChatGPT म्हणजे Custom GPT. अतिशय सोप्या पद्धतीने हा बनवता येतो, सहज आपण क्रिएट करू शकतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण स्टेप बाय स्टेप बघूया की हा Custom GPT कशा पद्धतीने आपल्याला तयार करता येऊ शकतो. चला आता आपण बघूया how to create the custom GPT and how to use the custom GPT. Okay, आता आपल्याला Custom GPT तयार करण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा ChatGPT मध्ये जायचं आहे. बघा, मी हा ChatGPT सुरू केला आणि या ChatGPT मध्ये तुम्ही जे जनरल चॅटिंग करतात ते इथे करतात. म्हणजे तुम्हाला काही एखादा टास्क विचारायचा असेल किंवा तुमचा जे काही विषय असेल तो तुम्ही इथे मांडतात, म्हणजे प्रॉम्प्ट तुम्ही देतात आणि तो ChatGPT तुम्हाला इथे आन्सर देतो. तुम्ही जे काही चॅटिंग करणार त्याची हिस्ट्री इथे क्रिएट होतात, तुम्ही आतापर्यंत काय काय केलं. ठीक आहे, आता Custom GPT कसा बनवायचा बघा, त्याच्यासाठी तुम्हाला इथे लेफ्ट साईडला बघा एक्सप्लोर GPTs नावाचा हा तुम्हाला ऑप्शन दिला आहे. एक्सप्लोर GPTsला तुम्ही गेले की तुम्हाला इथे खूप सारे GPTs दिसत आहेत. बघा, हे जे GPTs तुम्हाला दिसत आहेत हे पब्लिक GPT आहेत, म्हणजे कोणीतरी बनवून ठेवलेले आहेत आणि ते तुम्हाला या ठिकाणी या लिस्टमध्ये दिसत आहेत. खूप सारे आहेत, म्हणजे विषयानुसार इथे दिसत बघा, त्याचा जसा सब्जेक्ट असेल त्या सब्जेक्टनुसार हे GPTचं तुम्हाला या ठिकाणी क्लासिफिकेशन दिसत आहे. हे लोकांनी पब्लिकसाठी तयार करून ठेवलेले GPTs तुम्हाला या ठिकाणी दिसत आहेत. आता जे तुमचे GPT असतील ते तुम्हाला इथे माय GPTsमध्ये दिसतील. तुम्ही इथे माय GPTवर क्लिक केलं तर तुम्हाला इथे तुम्ही बनवलेले GPT फक्त इथे दिसतील. आता सध्या मी अजून एकही GPT बनवलेला नाही आहे, तर मग इथे माझं अकाउंट जे आहे ते तुम्हाला empty दिसतंय. तुम्ही इथूनही क्लिक करून क्रिएट GPTला क्लिक करून नवीन GPT बनवू शकतात किंवा तुम्ही इथेच या ठिकाणी क्रिएट बटनला क्लिक करून देखील तुमचा GPT create करू शकतात. आता या क्रिएट बटनला क्लिक केल्यानंतर ही विंडो येते, जिथे तुम्हाला तुमचा स्वतःचा एक Custom GPT तयार करता येतो. याचे दोन मोड आहेत बघा. सगळ्यात पहिला क्रिएट मोड दिसतोय बघा. इथे क्रिएट मोडमध्ये तुम्ही जशी इन्स्ट्रक्शन देणार तसा तो GPT या ठिकाणी तयार होऊन जाईल. या ठिकाणी तो सांगतोय बघा, "I will help you build a new GPT. You can say something like make a creative who helps generate visuals for new products or make software engineer who helps format my code." म्हणजे तुम्ही एक सिम्पल इन्स्ट्रक्शन इथे द्या आणि त्या पद्धतीचा एक GPT तो तुम्हाला तयार करून देईल. आणि मग त्या GPTला काय नाव द्यायचं वगैरे हे सगळं तुम्ही इथून कॉन्फिगरमधून जाऊन करू शकतात किंवा तुम्ही डायरेक्ट कॉन्फिगरमध्ये जाऊन तुमच्या GPTला काय नाव द्यायचं हे तुम्ही पहिले ठरवून घ्या. तुमचा काय टास्क असेल त्यानुसार GPTला तुम्ही इथे नाव देणार. त्याच्यानंतर त्या GPTचं एक सिम्पल इन्स्ट्रक्शन तुम्हाला या ठिकाणी द्यायचं आहे. इन्स्ट्रक्शनमध्ये काय ॲड करायचं बघा, "Add a short description about what this GPT does." म्हणजे तो नेमकं काय काम करणार आहे याचं थोडक्यात डिस्क्रिप्शन द्या. हे कुठे दिसेल? ते जे GPT लोकांसाठी तुम्ही बनवलेले बघितले, त्याच्या खाली त्याचं डिस्क्रिप्शन दिसतंय बघा की हा GPT नेमका काय काम करतो. आता त्या GPTला तुम्हाला ज्या काही Instructions द्यायच्या आहेत की त्याने कशा पद्धतीने बिहेव केलं पाहिजे, what does this GPT do, how does it behave, what should it avoid doing. म्हणजे याला आपण काय म्हणू शकतो? Training instruction. म्हणजे तुमच्या GPTला तुम्ही ट्रेन करतायत आणि त्यासाठी तुम्ही त्याला Instructions इथे देतायत. त्याचबरोबर तुम्ही इथे कन्व्हर्सेशन कॅरेक्टर्स पण देऊ शकतात जर तुम्हाला द्यायचे असतील तर. या कन्व्हर्सेशन कॅरेक्टर्समध्ये तुम्ही काय देणार? Simple examples for the user to start the conversation. म्हणजे या GPT बरोबर कसं बोलायचं त्याचे तुम्ही काही एक्झाम्पल्स इथे देऊ शकतात. ठीक आहे. आणि मेन पार्ट येतो हा अपलोड फाईल्स. म्हणजे तुमच्या GPTला तुम्हाला जे Knowledge प्रोव्हाइड करायचं आहे ते जर तुमचं स्पेसिफिक असेल, तुमच्याकडे असलेल्या फाईल्स, तुमच्याकडे असलेला डेटा तुम्ही इथे अपलोड करून त्याला देऊ शकतात, जर तुम्हाला तुमच्या डेटावर तो GPT बनवायचा असेल तर. आणि जर तुम्हाला वाटलं की नाही, त्याने इंटरनेटवरूनच माहिती घेऊन सगळं केलं पाहिजे, तर मग तुम्ही अपलोड फाईल नाही केल्या तरी चालतील. म्हणजे हा जो पार्ट आहे ऑप्शनल आहे. त्या GPTला ट्रेन करण्यासाठी Knowledge तुम्ही प्रोव्हाइड करायचं की त्याने सेल्फ ट्रेन व्हायचं, हा तुमच्यावर डिपेंड करतो.
इथे तुम्हाला ChatGPTचे जे मॉडेल्स आहेत, कुठलं मॉडेल तुम्ही यूज करणार ते तुम्ही इथे चूज करतात. इथे पहिला ऑप्शन दिसतोय no recommended model, user will use any model they prefer. इथे युजरला त्याला वाटलं त्याला कोणतं मॉडेल प्रेफर करायचं तो करू शकतो, किंवा जर तुम्हाला वाटलं की तुमच्या GPTमध्ये हेच मॉडेल यूज करायचं आहे तर तुम्ही GPT 5.2 जे लेटेस्ट मॉडेल आहे ते तुम्ही सर्च करून ठेवा. याच्या व्यतिरिक्त इथे खाली कपॅबिलिटीज दिसत आहेत बघा, की त्याने वेब सर्च केलं पाहिजे का, तुम्हाला वाटतं केलं पाहिजे तर तुम्ही हा टिक मार्क ठेवा, नसेल तर तुम्ही हा बंद करून ठेवू शकतात. त्याने कॅनव्हास यूज करायचा की नाही करायचा हे तुम्ही ठरवू शकतात. त्यानंतर इमेज जनरेशन त्याने करून द्यायचं की नाही करून द्यायचं हे देखील तुम्ही ठरवू शकतात. म्हणजे तुमचा जो GPT आहे तो याच्यापैकी काय काय करून देऊ शकतो. आणि हा शेवटचा जो ऑप्शन आहे code interpreter and data analysis, म्हणजे तुम्हाला जर कोड जनरेट करणारा एखादा GPT बनवायचा असेल तर तुम्ही ह्या ऑप्शनला सुद्धा एनेबल करून ठेवू शकतात. ठीक आहे, जनरली हे ऑप्शन तुमच्या गरजेनुसार तुम्ही एनेबल करतात आणि मग जो GPT इथे तुम्ही डिस्क्राईब करणार, सगळी माहिती तुम्ही दिल्यावर हे क्रिएट बटन ॲक्टिव्ह होईल आणि मग याच्याने तुमचा GPT तयार होऊन जाईल. तुम्ही क्रिएट करायच्या आधी त्याला टेस्ट करून इथे बघू शकतात की तुमचा GPT बरोबर काम करतो आहे का. चला आता आपण एक सॅम्पल GPT तयार करू. मी काय केलं आहे बघा, सगळी इन्फॉर्मेशन रेडी करून ठेवलेली आहे. आता मी माझ्या GPTला नाव देतोय पायथन ट्युटर AI, म्हणजे हा पायथन शिकवणारा एक GPT असेल. मी त्याचं नाव ठरवून घेतलं आहे आणि मग ते मी इथे या ठिकाणी टाकलं पायथन ट्युटर AI. ठीक आहे, हे माझ्या GPTचं नाव असेल. सेकंड, त्याच्यासाठी मी डिस्क्रिप्शन या ठिकाणी लिहून घेतलेलं आहे की माझा GPT exactly काय काम करेल आणि ते डिस्क्रिप्शन मी या ठिकाणी पेस्ट करून घेतो. मी डिस्क्रिप्शन दिलं आहे an AI tutor that teaches Python basics with simple explanation and examples, की हा जो GPT तयार होईल तो काय करेल तर तो एक सिम्पल ट्युटरचं काम करेल, एक टीचरचं काम करेल, जो सिम्पल लँग्वेजमध्ये पायथन शिकवेल, असं त्याचा डिस्क्रिप्शन आहे. इकडे बाजूला तुम्हाला दिसत जातोय बघा, तो क्रिएट होत जातोय, वरती त्याचं नेम दिसतंय, खाली त्याचा डिस्क्रिप्शन तुम्ही जे दिले ते इथे तुम्हाला दिसतंय. आता त्याला Instructions द्यायचे आहेत. मी काही Instructions या ठिकाणी लिहून ठेवलेले आहेत, सिम्पल Instructions आहेत. मी इन्स्ट्रक्शन बघा, एक तीन Instructions, 3 ते 4 इन्स्ट्रक्शन मी या ठिकाणी लिहून ठेवल्या, मी तुम्हाला ते इथे दाखवतो. आता मी ते इथे पेस्ट केल्या. माझी फर्स्ट इन्स्ट्रक्शन आहे you are a friendly Python teacher, की तू एक फ्रेंडली पायथन टीचर आहे, हे मी त्याला इन्स्ट्रक्ट केलं. त्याला मी सेकंड इन्स्ट्रक्शन दिली explain concepts step by step. कुठलाही प्रश्न विचारला तर त्या कन्सेप्टचा step by step explanation दे असं मी त्याला सांगितलं. त्याला मी अजून एक इन्स्ट्रक्शन दिली की यूज सिम्पल एक्झाम्पल्स, प्रत्येक वेळेला तू एक सिम्पल एक्झाम्पल यूज कर आणि avoid advance topics unless asked, जोपर्यंत युजर विचारणार नाही तोपर्यंत ॲडव्हान्स टॉपिक तू सांगू नको. मी त्याला ह्या बेसिक इन्स्ट्रक्शन देऊन ठेवल्या, म्हणजे त्याने काय करायचं आणि काय नाही करायचं हे सगळं त्याला ट्रेनिंग आपण ह्या इन्स्ट्रक्शनमधून देऊ शकतो. किती इन्स्ट्रक्शन द्यायच्या Depends on your GPT. तुमचा GPT काय आहे, कसा आहे, त्याला किती स्पेसिफिक बनवायचं आहे, त्यानुसार तुम्ही ह्या Instructions इथे द्यायच्या आहेत. आणि त्याच्यानंतर मग तुम्ही जर तुम्हाला Knowledge काही प्रोव्हाइड करायचं असेल तर तुम्ही अपलोड करू शकता. आता माझ्या केसमध्ये मला इंटरनेटवर संपूर्ण माहिती पायथनची मिळणार आहे, त्यामुळे मी त्याला अपलोड करण्याची काही गरज नाही आहे. पण जर वाटलं तर आपण करू शकतो. जर समजा तुमच्या एखाद्या फर्मशी रिलेटेड तुम्ही GPT बनवतायत, मग त्याच्याकडे त्याची माहिती नाही आहे, तर अशा केसमध्ये तुम्ही तुमच्या ऑर्गनायझेशनची माहिती फाईल्समध्ये तुम्ही तयार करून PDF file तयार करून त्या तुम्ही त्याला अपलोड करून देऊ शकतात. ठीक आहे, तर हा एक ऑप्शन त्या केसमध्ये तुम्ही यूज करू शकता. मी रिकमेंडेड मॉडेल जे आहे ते GPT 5.2 ठेवलं आहे आणि मी त्याला चारही ऑप्शन एनेबल करून दिलेले आहेत. ठीक आहे, आता माझा जो GPT तयार होतोय तो या ठिकाणी कसा काम करेल मी त्याला टेस्ट करून बघतो. बघा, इथे मी त्याला एक सिम्पल क्वेश्चन विचारतो. या ठिकाणी मी विचारतो what is Python. एक बिगिनर आहे कोणीतरी आणि तो हा प्रश्न विचारतोय what is Python. तर माझा GPT जो तयार झाला आता तो पायथनबद्दल कशा पद्धतीने उत्तर देतो बघा. त्याला मी ट्रेनिंग दिलं आहे की कसं उत्तर द्यायचं आहे, तो बरोबर त्याच पद्धतीने आन्सर देईल. बघा, त्याने सिम्पल लँग्वेजमध्ये सांगितलं की Python is a programming language, it's way to give instructions to computer using simple readable words. Simple टर्ममध्ये त्याने पायथन डिस्क्राईब केलं. त्याने या ठिकाणी सांगितलं की why people like Python, people Python का यूज करतात, आणि त्याने पायथन कुठे वापरतात, what can you do with Python, तुम्ही पायथनचा उपयोग कुठे करू शकतात. पण एकदम सिम्पल पद्धतीने त्याने मस्तपैकी डिस्क्राईब केलं आणि एक साधं सिम्पल पायथन कोडचं एक एक्झाम्पल देखील त्याने मला या ठिकाणी दिलं. म्हणजे मी जसं त्याला सांगितलं बिलकुल तशाच पद्धतीने तो बिहेव करतो आहे. आता मी चेक करून बघितला आणि मला वाटलं की हा माझा जो Custom GPT आहे हा परफेक्ट काम करतोय. मी आता त्याला क्रिएट करून टाकतो. मग आता तुम्ही क्रिएट बटनला क्लिक केलं म्हणजे पब्लिश करताय तुम्ही त्याला. आता क्रिएटला क्लिक केल्यानंतर तो विचारतोय बघा की हा जो GPT असेल तो ओनली मी म्हणजे फक्त माझ्यासाठी असेल तर तुम्ही याला क्लिक करा. तर तो फक्त तुमच्यासाठीच वापरायचा असेल म्हणजे तुमच्या अकाउंट थ्रू तुम्ही लॉग इन केलं तरच तो दिसला पाहिजे, असा असेल तर तुम्ही ओनली मी म्हणा. जर तुम्हाला वाटलं की हा GPT तुमच्या स्टुडंट्सला किंवा अजून कोणाला शेअर करायचा आहे तर मग तुम्ही हा सेकंड ऑप्शन जो आहे तो या ठिकाणी यूज करा. सेकंड ऑप्शनमध्ये त्यांनी दिलं आहे any one with the link, म्हणजे मी याची जी लिंक आता मला मिळणार आहे ती मी ज्याला कोणाला देईल त्याला हा GPT वापरता येईल. आणि जर तुम्हाला त्याला पब्लिक करायचा असेल तर तुम्ही GPT स्टोअरमध्ये त्याला टाकून द्या, म्हणजे तो पब्लिश होऊन जाईल आणि जनरल पब्लिकला कोणालाही तो वापरता येऊ शकतो. त्याचं नाव आहे पायथन ट्युटर AI. ठीक आहे, आणि मग आता मी सेकंड ऑप्शन ठेवला आहे बघा इथे, म्हणजे त्याची लिंक ज्याला कोणाला देईल तो त्याला यूज करू शकतो. आणि मी सेव्ह बटनला क्लिक करतो. आता तुम्हाला एक लिंक जनरेट करून देईल.
बघा, इथे आता एक लिंक जनरेट झाली बघा ही, म्हणजे या लिंक थ्रू कोणीही माझा हा जो GPT आहे तो वापरू शकतो. आता ही लिंक जी आहे मी इथून व्ह्यू करून बघतो का, व्ह्यू GPT. मी लिंक कॉपी केली, तुम्ही हवं तर एक न्यू टॅबला जाऊन ती लिंक इथे पेस्ट करून बघा, तो जो GPT तयार झाला आहे तो या ठिकाणी सुरू होईल बघा डायरेक्ट. हा बघा, पायथन ट्युटर AI नावाचा हा GPT आहे, त्याची ही लिंक आहे. ही तुम्ही ज्याला कोणाला शेअर करणार त्याला हा GPT वापरता येऊ शकतो, असा याचा अर्थ होईल. ठीक आहे. आणि जर तुम्हाला तो GPT या ठिकाणी आता बघायचा आहे इथेच, तर तुम्ही व्ह्यू GPTला क्लिक करा, इथूनही तुमचा GPT तुम्हाला व्ह्यू करून बघता येऊ शकतो. ठीक आहे. तर अशा पद्धतीने हा GPT इथे काम करतो. आता तुम्ही तुमच्या अकाउंटमध्ये इथे बघा, एक्सप्लोर GPTजला जेव्हा तुम्ही जाणार आता, एक्सप्लोर GPTजमध्ये जेव्हा मी माय GPTजमध्ये बघेल तेव्हा माझा GPT तयार झालेला इथे मला दिसेल बघा, आणि त्याची लिंक देखील इथे आहे आणि मी इथून त्याला कोणालाही पाठवू शकतो. जर मला वाटलं हा GPT माझ्या अकाउंटमधून काढून टाकायचा आहे, मी त्याला इथून डिलीट देखील करून घेऊ शकतो. अतिशय सोप्या पद्धतीने तुम्ही तुमचा स्वतःचा एक Custom GPT या ठिकाणी तयार करू शकतात. जशा Instructions देऊ तसं तो काम करतो, हा याचा बेनिफिट आहे. म्हणजे एक वेल ट्रेन GPT आपण आपला स्वतःचा या ठिकाणी तयार करू शकतो. And this is what the custom GPT. तर अशा पद्धतीने Custom GPT कसा तयार करायचा हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं. तुम्ही गुगलचं जेमिनी वापरत असाल तर मग गुगल जेमिनीमध्ये देखील असा कन्सेप्ट आहे, तिथे त्याला जेम्स असं म्हणतात. मी पुढच्या एका व्हिडिओमध्ये तुम्हाला गुगल जेमिनीमध्ये आपले स्वतःचे जेम्स कसे तयार करायचे हे देखील या ठिकाणी शिकवेल. आजची व्हिडिओ तुम्हाला जर आवडली असेल, तुमच्या Knowledgeमध्ये काही थोडी भर पडली असेल आजच्या व्हिडिओमुळे, तर तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. तुमच्या कमेंट्स माझ्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत. आणि पुन्हा भेटू आपण आपल्या पुढच्या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय.